नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आपल्या गावाची घरकुल यादी ही कशी पाहायची आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवर यायचे आहे व या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. तर मी इथे P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवर आलेलो आहे. तर इथे थोडे वरती स्क्रोल करायचे आहे व इथे एक ऑप्शन दाखवत आहे आवास सॉफ्ट. हा जो काही दोन नंबरचा ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर विविध ऑप्शन ओपन होतील. तर यामधील दोन नंबरचा ऑप्शन रिपोर्ट यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन झाली आहे. येथे आपल्याला सर्वात शेवटचा ऑप्शन म्हणजे आय नंबरचा ऑप्शन, या आय नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला यायचे आहे. तर इथे आय नंबरचा ऑप्शन म्हणजे आवास प्लस रिपोर्ट हा ऑप्शन आहे. यामधील तीन नंबरचा ऑप्शन म्हणजेच Awas plus category wise data summary या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर पुन्हा आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर सर्वप्रथम आपल्याला इथे स्टेट म्हणजेच आपले राज्य हे सिलेक्ट करण्यास सांगत आहे. तर मी इथे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेत आहे. आपणही आपले राज्य सिलेक्ट करून घेऊ शकता. यानंतर आपल्याला आपला जो काही जिल्हा आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर पुढे आपल्याला आपले तालुका हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर पुढे आपले जे काही गाव आहे हे सिलेक्ट करायचे आहे. तर मी इथे गाव सिलेक्ट करत आहे व आपल्याला इथे गाव सिलेक्ट झाल्यावर इथे सगळ्यात खाली सबमिट असा ऑप्शन दाखवत आहे. तर या सबमिट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यावर आपल्याला आपली जी काही गावाची घरकुल यादी आहे ही संपूर्ण गावाची घरकुल यादी इथे दिसेल व आपल्याला इथे कोणकोणते लाभार्थी आहेत हे आपल्याला इथे दिसेल. व अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.